एका पालकांचा मेसेज आलाय, अ, त्यांचं असं म्हणणं आहे की आईचं म्हणणं आहे की मी मुलांना ज्यावेळेस काहीतरी काम सांगते त्यावेळेस वडील त्यांना खेळायला पाठवतात आणि अ, माझं ऐकत नाहीत मुलं त्यामुळं, आणि मुलांसाठी मी सध्या अ, शत्रू अ, बनले आणि वडील त्यांचे चांगले मित्र आहेत असं मुलांना आता वाटतंय. तर अ, अशा घटना आपल्याही घरात होत असतील. बऱ्याचदा काय होतं की अ, मुलांना आई काहीतरी सांगते आणि वडील काहीतरी वेगळंच सांगतात आणि मुलं कन्फ्यूज होऊन जातात. असं प्रत्येकाच्या घरात होतं. त्यामुळे आपल्याला मुलांसोबत जर काम करायचं असेल आणि एक चांगलं पालकत्व जर आपल्याला शिकायचं असेल तर एक गोष्ट आपण केली पाहिजे. अ, आई आणि वडील ह्या दोघांनी वन पेज असलं पाहिजे. वन पेज म्हणजे एका पानावरती असलं पाहिजे. म्हणजे आईने जर सांगितलं की तू आता मोबाईल घ्यायचा नाही हा, तर वडिलांनी देखील तेच म्हटलं पाहिजे की आता आईने सांगितलं ना मोबाईल नाही घ्यायचा तर आपण मोबाईल नाही घ्यायचा. आणि वडिलांनी जर सांगितलं असेल की तू आता खेळायला बाहेर जायचं नाही, तर आईने देखील तेच म्हटलं पाहिजे की तू आता खेळायला बाहेर नाही गेलं पाहिजे. ज्यावेळेस मुलांना एकच मेसेज त्यांच्या दोन्ही पालकांकडून येतो त्यावेळेस मुलं पालकांचा ऐकतात आणि तो विश्वास पालकांवरती ते ठेवू लागतात. मला वाटतं हेच एक चांगल्या पालकत्वाची सुरुवात आहे.